नमस्कार. आता अमोलीच्या मनात भूमीच्या विरोधात विष पेरण्यासाठी पौर्णिमा ही अमोलीच्या घरी आलेली असते. पौर्णिमा अमोलीला म्हणते, बघ कसं आहे ना, हे बाळ तुझं आहे, तरीसुद्धा भूमी त्यावर हक्क गाजवते. आता भूमी या बाळाला दूध पाजते म्हटल्यावर हे बाळ भूमीलाच आई म्हणणार. आई म्हणून जर या बाळाने भूमीला हाक मारली तर तुला आवडेल का ते? अगं उद्या जर भूमीने या बाळावर हक्क गाजवला तर तू काय करणार आहेस? आणि या बाळानेच जर भूमीला आई म्हटलं आणि तुला आई अशी हाक नाही मारली तर तुला वाईट वाटेल ना, तेव्हा तू काय करणार आहेस? म्हणूनच सांगते, या भूमीला या घरात घेऊ नकोस, तुझ्या बाळाच्या सुद्धा आसपास फिरकू देऊ नकोस. ही भूमी कशी आहे ना तुला माहीत नाही, तिने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे. ते ऐकून अमोलीला धक्का बसतो. पौर्णिमा ही नको नको ते भूमीविषयी अमोलीच्या मनात भरत असते. म्हणते, भूमी ही कशी आहे तुला माहीत नाही, भूमी ही आतल्या गाठीची आहे, स्वार्थी आहे, ती स्वतःचाच विचार करते. आता तिला बाळ नाही ना म्हणून ती तुझं बाळ घेणार आणि तुझ्या बाळाला तुझ्यापासूनच ती तोडणार. बघ आता हे सगळं पौर्णिमाचं बोलणं पारितोष ऐकतो, कारण पारितोषला माहीत असतं भूमी आणि आकाश किती चांगले आहेत ते आणि ही पौर्णिमा किती लबाड आहे ते. पौर्णिमा भूमीबद्दल अमोलीच्या मनात नको नको ते भरत असते हे पारितोष ऐकतो आणि पारितोष पुढे येतो आणि जोरात ओरडतो, पौर्णिमा, आणि येऊन पौर्णिमाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्याच घरी येऊन माझ्याच बायकोचे कान भरण्याची? अगं लाज नाही वाटत तुला असं करताना? अगं भूमी आणि आकाश किती चांगले आहेत तरीसुद्धा त्यांच्याविषयी तू एवढं वाईट कसं बोलू शकतेस? अगं तुझा नवरा गेला ना तो त्याच्या कर्माने गेला आहे, त्याला भूमी आणि आकाशने मारलेलं नाही आहे आणि भूमी आणि आकाशचा यात काहीही संबंध नाही आहे. तेव्हा आता लगेच अमोली म्हणते, पारितोष पारितोष तू एवढी त्या भूमीची वकिली का करतोयस? तेव्हा पारितोष म्हणतो, अमोली तुला माहीत नाही आहे, आम्ही खूप जुने मित्र आहोत. भूमी आणि आकाश कसे आहेत ना हे मला चांगले माहीत आहेत आणि ही पौर्णिमासुद्धा, मी हिलासुद्धा ओळखतो. अगं ही रागिणी ही पौर्णिमा एक नंबरच्या नाटकी, विश्वासघातकी आणि खोटारड्या बायका आहेत. अगं यांनी भूमी आणि आकाशला खूप त्रास दिला आहे, यांनी तर भूमी आणि आकाशला मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. ते ऐकून आता अमोलीला धक्का बसतो. आता अमोली म्हणते, पण पारितोष, पारितोष म्हणतो, अमोली तू हिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस, चल आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, असं म्हणून पारितोष पौर्णिमाच्या हाताला धरतो आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढतो. आता पौर्णिमा ही घरी येते आणि रागिणीला घडलेला प्रकार सांगते. रागिणी म्हणते, जाऊ दे, तू त्या अमोलीच्या मनात तर विष पेरलंस ना, बास झालं. आता अमोली त्याबद्दल विचार करेल आणि भूमीला तिथे येऊच देणार नाही. भूमीना अशी बाळापासून तडफडली पाहिजे, तिला कोणतंही बाळ भेटलं नाही पाहिजे. ती बाळाला दूध देते म्हणून तेवढी ती खुश असते, पण ती तेवढीसुद्धा खुश नाही राहिली पाहिजे. ती अशी ना बाळासाठी, बाळाच्या येण्यासाठी ती तडफडली पाहिजे. आता रागिणी आणि पौर्णिमा असा ह्या बोलत असतात. तर इकडे पारितोष अमोलीला सगळं समजावत असतो की त्या पौर्णिमाचं तू काही ऐकू नकोस, काही मनावर घेऊ नकोस, एक नंबरची खोटारडी बाई आहे ते. तर आता अमोली पौर्णिमाचं ऐकेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.